मनातला संशय, पत्नीबद्दलचे ते सत्य, विश्वासघाताची तीव्र भावना, शहात्तर वर्षांचा रिटायर शिक्षक आणि त्याने निर्घृणपणे आपल्या सत्तर वर्षांच्या पत्नीच्या कलेवराचे केलेले अगणित तुकडे. ही गोष्ट आहे बिहारमध्ये राहणाऱ्या एका सर्वसामान्य घरातल्या शिक्षकाची, त्याच्या पत्नीवर असलेल्या संशयाची आणि त्यानंतर त्याने केलेल्या हादरवून टाकणाऱ्या कृत्याची. बिहारच्या अलवरमधल्या मेहंदियामधल्या शहात्तर वर्षाचा निवृत्त शिक्षक बिरबल प्रसाद, पत्नी, मुलं, सून, नातवंड असा गोतावळा असलेला माणूस, संसारात सुखी असलेला माणूस, नशिबाने पहिला संसार टिकू दिला नाही. एकोणीसशे एकोणनव्वदची घटना. घराला आग लागली आणि रेखीव दिसणारं लाकडी घर पूर्णपणे जळून राख झालं. मेहनतीने उभं केलेलं घर गमावल्याच्या दुःखापेक्षा मोठं दुःख नियतीने त्याला द्यायचं बाकी होतं. घर तर गेलंच, पण या घटनेत बिरबल प्रसादने आपल्या पत्नीलाही गमावलं. घर आणि संसार दोन्ही जळून राख झालं. त्यानंतर कालांतराने या निवृत्त शिक्षकाने स्वतःला सावरून आपलं घर पुन्हा उभं केलं. दुसरं लग्नही केलं. सुमती सिन्हा यांच्याबरोबर लग्न झालं. लग्नानंतर कामानिमित्त बिरबल प्रसादला घरापासून दूर राहावं लागायचं. शिक्षकाची नोकरी मिळण्याआधी हजारीबागमधल्या डेनुघाटमध्ये तो काम करायचा. त्यानंतर त्याला शिक्षकाची नोकरी मिळाली. या शिक्षकाच्या नोकरीसाठी तो तेव्हा अरवलमध्ये मुलांना आपल्याबरोबर राहायला ठेवून शिकवायचा. त्याची पत्नी सुमती मात्र त्यांच्या गावात राहायची, काकाचा सांभाळ करायची. बिरबल प्रसादने नंतर अनेक वर्ष शिक्षक म्हणूनच काम केलं. रिटायरमेंट पर्यंत तो त्याच गावात राहून मुलांना घरी राहायला ठेवून शिकवत राहिला. त्याच्या शिक्षकी पेशाबद्दल काहीच तक्रारी आल्याची नोंद नाही. त्यामुळे आपली नोकरी इमानदारीने करणारा, मुलांना प्रेमाने शिकवणारा मेहनती शिक्षक अशीच त्याची ओळख होती. रिटायरमेंट नंतर मात्र त्याने पूर्णपणे कुटुंबाबरोबर राहायचं ठरवलं. निवृत्तीनंतर तो आपल्या गावी गेला. तिथे पत्नी, काका आणि कुटुंब होतं. इथपर्यंत या बिरबल प्रसादची आणि त्याच्या कुटुंबाची स्टोरी साधी, सरळ, सोपी वाटते. नियतीने आघात केला, पण त्यातूनही त्याने वाट काढली, घर संसार पुन्हा उभा केला. पण यानंतर जे घडलं ते एखाद्या सिनेमाला लाजवेल असं होतं. या मेहनती शिक्षकात इतका मोठा हैवान लपला असेल असं कधीच त्याच्या संपर्कात आलेल्या कोणालाच वाटलंही नसेल. त्यामुळे रिटायरमेंट नंतर काहीच वर्षात त्याच्याबद्दल समोर आलेल्या एका माहितीने अख्खं बिहार हादरलं.
वरून साधा शांत वाटणाऱ्या माणसाच्या मनात खोलवर इतकं काय सलत असतं की इतकं टोकाचं पाऊल तो उचलतो, यावर या बिरबल प्रसादच्या गोष्टीने साऱ्यांना विचार करायला भाग पाडलं. रिटायरमेंट नंतर गावात राहत असताना पत्नी सुमतीचं सारं लक्ष काकांच्या देखभालीत आहे हे त्याच्या लक्षात आलं. सुरुवातीला यात खटकण्यासारखं काहीच वाटलं नाही. इतक्या वर्षांच्या सवयीनं तिचं वागणं असं असावं असं त्याला वाटलं, पण नंतर यावरूनच खटके उडू लागले. आपल्या पत्नीचं आपल्यापेक्षा जास्त लक्ष काकाकडे आहे असं बिरबल प्रसादला वाटायला लागलं. इथे पहिली ठिणगी पडली. आपली पत्नी काकाच्या देखभालीतच इतकी व्यस्त का असते? आपण तिचा पती असूनही आपल्याला कमी महत्व देऊन काकाला जास्त लक्ष का देते किंवा काकाला जास्त महत्व का देते, असे प्रश्न बिरबल प्रसादच्या मनात वारंवार यायला लागले. दोन हजार दहा मध्ये काकाचं निधन झालं, ज्यामुळे मनात विष कालवलं जात होतं ते कारण आता नव्हतं, पण तरी बिरबल प्रसादच्या मनातला शंकेचा राक्षस संपला नाही. आपल्या पत्नीचे काकांबरोबर अनैतिक संबंध आहेत या विचारांनी काकांच्या मृत्यूनंतरही बिरबल प्रसादच्या मनात घर केलेलं. या डोकं खाणाऱ्या विचारांनीच शेवटी त्याने पत्नीची हत्या करायचं ठरवलं. शहात्तर वर्षांचे आजोबा आपल्या सत्तर वर्षांच्या पत्नीवर संशय घेत होते आणि त्यातून तिला कायमचं संपवण्याचा प्लॅन आखत होते. मीडिया रिपोर्टनुसार या नंतरच्या स्टोरीला दोन अँगल आहेत. एकात पत्नीने काकांबरोबर आठ वर्षांपूर्वी संबंध होते हे कबूल केलं. बिरबल प्रसादच्या मनाला विश्वासघात झाल्याच्या विचारानं पोखरायला सुरुवात केली आणि दुसऱ्या अँगलनुसार फक्त संशयातून बिरबल प्रसादने इतकं मोठं पाऊल उचललं. बिरबल प्रसादने पहिले कुऱ्हाडीला धार करून घेतली, त्यानंतर सून नातवंडांना आणायला शाळेत जायची वेळ हेरली. मग सून आणि नातवंड शाळेत आहेत अशीच एक वेळ ठरवली आणि पत्नी आणि आपण घरात एकटेच आहोत हे पाहून संधी साधली. आधी आपल्या पत्नीची हत्या केली, नंतर खाटीक जसा लाकडी ओंडक्यावर ठेवून मटण चिकन कापतो तशाच प्रकारे सुमती सिन्हाचा मृतदेह ओंडक्यावर ठेवून त्याने तुकडे करायला सुरुवात केली. लग्नाला सत्तावन्न वर्ष झाली म्हणून त्याला पत्नीच्या मृतदेहाचे सत्तावन्न तुकडे करायचे होते, पण बारा तुकडे करून झाले आणि सून नातवंड परतले. बिरबल प्रसाद करत असलेलं कृत्य पकडलं गेलं. सुनेने आरडाओरडा करत आजूबाजूच्यांना बोलवलं, तेव्हा तो कुऱ्हाड पुढे पकडत लोकांना आणि सुनेलाही धमकावत राहिला.
हा सारा भयंकर प्रकार पाहून सर्वात आधी लोकांना विश्वास बसेना, कारण बिरबल प्रसाद आणि सुमतीमध्ये कुठल्याही पती पत्नीत होतील अशी थोडी थोडकी भांडणं कधीतरी व्हायची, पण इतकं टोकाचं पाऊल गाठण्यासारखं काही घडल्याचं कधी त्यांना जाणवलं नव्हतं. शिवाय मेहनती, सुशिक्षित माणूस अशीच त्याची इमेज सगळ्यांच्या मनात होती. पेशाने शिक्षक असल्याने त्याच्याबद्दल एक सॉफ्ट कॉर्नरही होता. त्यामुळे अशा माणसाकडून असं कृत्य कधी केलं जाईल याचा विचारही कधीच कोणी केलेला नव्हता. अशात घडला प्रकार सांगून पोलिसांना बोलवलं गेलं. घटनास्थळी पोलीसही पोहोचले आणि बिरबल प्रसादचा गुन्हा लगेचच पकडला गेला. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला गेला. त्याच्याकडचं हत्यार जप्त केलं गेलं. या संदर्भात एस पी राजेंद्र कुमार भिल यांनी सांगितलं की सेवानिवृत्त शिक्षक बिरबल प्रसाद याला अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. काही मीडिया रिपोर्टनुसार बिरबल प्रसादने सुमती सिन्हाच्या मृतदेहाचे पूर्ण सत्तावन्न तुकडे केल्याचाही उल्लेख आहे. पोलीस तपासात बिरबल प्रसादने आपल्या गुन्ह्याबद्दल बोलताना सांगितलं की लग्न झाल्यापासूनच आपल्याला पत्नीवर संशय होता, पण आपल्या मुलाबाळांकडे पाहून तेव्हा कोणतंही पाऊल उचललं नव्हतं. दोन हजार एकवीस पासून मात्र पत्नीला मारण्याचा प्लॅन आखायला सुरुवात केली. ज्या दिवशी हत्या केली त्या दिवशी दुपारी पहिले कुऱ्हाडीला धार करून आणली, त्यानंतर एका बंद खोलीत हत्या केली, त्यानंतर तिच्या वेगवेगळ्या बॉडी पार्टचे मिळून छोटे छोटे तुकडे केले. हे तुकडे घरातल्या वेगवेगळ्या भागात टाकले असं बिरबल प्रसादने सांगितलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बिरबल प्रसादला चार मुलं होती. त्याचं आपल्या मुलांबरोबर चांगलं नातं नव्हतं, त्यांच्यात अनबन असायची. यातूनच आलेल्या एकटेपणातून तो हे पाऊल उचलू शकला असंही सांगितलं जातंय. पोलिसांनी सांगितलं की बिरबल प्रसादने पत्नीच्या मृतदेहाची केलेली अवस्था भयंकर होती. घरातल्या वेगवेगळ्या कोपऱ्यात टाकलेले मृतदेहाचे तुकडे एकत्र करूनच त्याची तपासणी केली गेली. वरवर पाहता या केसची उकल झालीय असं वाटत असलं तरी त्या दिवशी दोघांमध्ये नेमकं असं काय घडलं होतं ज्यामुळे बिरबल प्रसादने त्याच दिवशी हत्या करायचं ठरवलं, याचं कारण अजूनही समोर आलेलं नाही. वरवर साधा वाटणारा माणूस विश्वासघाताच्या भावनेने इतका अट्टल गुन्हेगारासारखा वागू शकतो? वयाच्या चौऱ्याहत्तर शहात्तराव्या वर्षीही मनाला आवर घालता आला नाही म्हणून इतक्या निर्घृणपणे आपल्याच पत्नीला थंडपणे कट रचून संपवू शकतो? असे अनेक प्रश्न आता या केसच्या निमित्ताने निर्माण झालेत. या केसमध्ये पुढे काय घडलं, अजून काही नवीन निष्पन्न झालं का, या संदर्भातली माहिती जशी समोर येईल तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय, या व्हिडिओवरती तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत.